बुलेटिनच्या सुरुवातीला कोल्हापुरातनं एक अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा मुद्दा चांगलाच पेटलेला आहे. या नामविस्ताराला हिंदुत्ववादी संघटनेकडून विरोध होतोय. विद्यापीठाच्या नावातील शिवाजी एकेरी उल्लेख काढा आणि छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात यावा, अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेकडून करण्यात आली आहे. तर शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा हा वाद चिघळण्याची शक्यता आहे. शिवाजी विद्यापीठवर कोल्हापूरकर नागरिक एकीकडे ठाम असतानाच दुसरीकडे मात्र हिंदू संघटनेनं ही मागणी केली आहे. विशाल पुजारी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. विशाल, आपण पाहतो एकीकडे कोल्हापूरकर नागरिक हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत, दुसरीकडे मात्र हिंदुत्ववादी संघटना सुद्धा प्रचंड आक्रमक झालेल्या आहेत. त्यांची नेमकी मागणी काय आणि हा वाद चिघळण्याची शक्यता आहे, त्यामुळे नेमका तोडगा कसा काढला जाईल?
नक्कीच ऋतुजा, कोल्हापुरातल्या शिवाजी विद्यापीठाचा हा वाद जो आहे तो आता तापल्याचं सगळं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. <clears throat> याचं कारण म्हणजे हिंदुत्ववादी संघटना जी आहे ती सध्या आक्रमक आहे. शिवाजी विद्यापीठाचं नाव नामविस्तार करून छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनेची आहे. आणि हिंदुत्ववादी संघटनेचा सोमवारी म्हणजे उद्याच त्यांचा मोर्चा देखील आहे. या मोर्चाला विविध नेते देखील उपस्थित राहण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे भव्य असा मोर्चा असणार आहे. मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये सध्या कोल्हापुरात दोन गट निर्माण झालेत. एक म्हणजे नामविस्ताराच्या समर्थनार्थ एक गट आहे आणि दुसरा आहे तो म्हणजे विरोधातला एक गट आहे. आणि समर्थनातला जो आहे तो हिंदुत्ववादी संघटना आणि याच्या विरोधातला जो आहे तो म्हणजे शिवप्रेमी संघटना. या दोन्ही संघटना ज्या आहेत त्या सध्या आक्रमक झालेल्या आहेत. समर्थनातली हिंदुत्ववादी संघटना मोर्चा काढणार आहे, मात्र त्यापूर्वीच विरोधी संघटना जी शिवप्रेमी संघटना असेल त्यांनी विद्यापीठात याबाबत निवेदन देखील दिलेले आहे. शिवाजी विद्यापीठातल्या अधिसभेमध्ये एक स्थगन प्रस्ताव देखील मांडलेला आहे आणि तो चर्चेविना मंजूर देखील झाला आहे. त्यामुळं आता दोन्ही गट आक्रमक आहेत. एक गट जो आहे तो या नामविस्ताराला विरोध करतोय आणि एक गट जो आहे तो समर्थन करतोय. त्यामुळं कोल्हापुरातलं वातावरण जे आहे ते कुठेतरी तापल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या प्रश्नावर नेमका कसा तोडगा करणार हे देखील पाहावं लागणार आहे. कुलगुरूंना देखील याबाबतचं पत्र देखील देण्याची शक्यता आहे. नेमकं याबाबत आता काय होईल, कशा पद्धतीनं या नामविस्ताराची चर्चा असेल याकडे सुद्धा आपलं लक्ष असेल.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.